जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे परिसरात गिरणा नदी पात्रात नारपार योजनेसाठी आंदोलन सुरू झाले आहे. आंदोलनात माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासह ग्रामस्थ अर्धनग्न होऊन जलसमाधी आंदोलन करत आहे. नारपारची लढाई आता आरपार झाली आहे. गिरणा पट्ट्यात मुसळधार पाऊस सुरू असून नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. मुसळधार पावसातही आंदोलकांनी आंदोलन सुरूच ठेवले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते उन्मेष पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. नारपार योजनेसाठी गिरणा पट्ट्यातील शेतकरी, राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आहेत. जोपर्यंत नारपार योजनेला प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत गिरणा नदी पात्रात हे आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. आंदोलनाच्या ठिकाणी अग्निशमक दलाची तुकडी तसेच राज्य आपत्ती व्यवस्थापन दलाच्या तुकड्या देखील तैनात करण्यात आल्या आहेत. मेहुणबारे पोलीस स्टेशनचे कर्मचारी या आंदोलनावर करडी नजर ठेवून आहे. प्रशासनाने उन्मेष पाटील यांच्या आंदोलनाचा गंभीर पवित्रा बघता जिल्हा प्रशासनाने हलगर्जीपणा करू नये अशी उपस्थित आंदोलकांची मागणी आहे. कारण हे आंदोलन ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय संपणार नाही अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार उन्मेष पाटील यांनी घेतल्याने गिरणा परिसरात खळबळ उडाली आहे. केसरीराज Live, Jalgaon.
अरे बा, अशी.
घासू घासू. अरे, गुजरात राज्य सरकारचा.
मना सर्व भाऊसले विनंती शे की आपलासाठी एवढा खासदार साहेब आंदोलनले बसेल शेतस, घर बसापेक्षा तुम्ही सगळा जण विनंती शे तुमले की या त्या नदीना पात्रमा मेहुणबारे जोडे या, एकदम आवश्यक लवकर सगळा जण या. याटे काय होई सांगता येत नाही, त्यासाठी मनी विनंती शे पुन्हा हात जोडीसन की सगळा जण या, भरपूर मंडळी या. नारपारना योजनासाठी आपण सगळा जण याटे बसेल शेत आणि ध्यानमा ठेवा. जय गांधी.
पाण्याची पातळी वाढते, मुसळधार पाऊस सुरू आहे, परंतु 50-50 वर्ष आमच्या बाप दादांनी वाट पाहिली, मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे, केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले खोटं पत्र देऊन भूलथापा देत आहेत. मात्र आता आमची ही पिढी या भूलथापांना बळी पडणार नाही. आमच्या हक्काचं नारपारचं पाणी आता गुजरातला वाहून जात आहे, हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर 2.5 लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे. 22 TMCचं धरण 54 वर्षात फक्त 10 वेळेस भरलं. कसं मन्याडचं खोरं जिवंत राहील, कसं आमचं पांदन डावा कालवा जिवंत राहील, कसं आमचा दामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल, कसं आमच्या पाचोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल. आणि म्हणून आज आम्ही जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत पर्याय देत नाही, ठोस पर्याय देत नाही, तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही. कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली, आंदोलनं केली, आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले, ट्रॅक्टर रॅली काढली, आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला, मात्र गेंड्याच्या कातडीचं गुजरातच्या पोटचं हरामखोरांचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. आणि म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन, मंत्री महोदय, सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. बघा, असे आमचे बापदादे मेले, तरसून तरसून मेले, कर्जाचा डोंगर घेऊन मेले, कोणी आत्महत्येच्या खाईत मेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल.
पाऊस मुसळधार सुरू आहे.
आम्ही मरण्याला घाबरत नाही. आमच्या गिरणा खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबणे नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.